साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये इंग्लंडहून येणाऱ्या वाघनखांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे आणि इंग्लंडच्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममधून येणारी ही वाघनखं 19 जुलैला साताऱ्यामध्ये येणार आहेत. वाघनखांच्या स्वागतासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे आणि या संदर्भातला आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणारी Wagh Nakh ही इंग्लंडवरून साताऱ्यातील याच छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात काही दिवसात म्हणजे 19 जुलैला साताऱ्यात दाखल होणार आहेत आणि त्याची जंगी तयारी खरं तर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील हे या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि या सगळ्या संग्रहालयामध्ये कशा पद्धतीनं हे संग्रहालय आतमध्ये तयार करण्यात आले तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी सुरुवातीलाच आत आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे आणि त्याचबरोबर जी रंगरंगोटी आहे, त्याचबरोबर काही छोटी मोठी कामं आहेत ती अजून अपूर्ण आहेत, तीच करण्याचं काम आता सध्या सुरू आहे. याच ठिकाणी जे ऑडिटोरियम आहे त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांवर बनवण्यात आलेली चित्रफीत त्या ठिकाणी लोकांना दाखवली जाणार आहेत. मोठा असा हा हे संग्रहालय आहे. या संग्रहालयात जवळजवळ 7 महिने ही वाघनखं या ठिकाणी असणार आहेत आणि या वाघनखांचं दर्शन किंवा ही वाघनखं पाहण्यासाठी लोकांना खुली असणार आहेत.
Zee 24 Taas.